Chak De India, Striker, No Problem, Inside Edge, Mismatch यांसारख्या चित्रपट, वेब सिरीजमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच vidya malavade. मात्र फारच कमी जणांना माहीत असेल की एक उत्तम अभिनेत्री म्हणून नावारूपाला आलेल्या विद्याच्या आयुष्यात बरेच चढ उतार घडले. विशेष म्हणजे अगदी वयाच्या तेविसाव्या वर्षीच तिच्या पतीचं निधन झालं. त्यानंतर तिनं आत्महत्या करण्याचा घेतलेला निर्णय. विद्याच्या आयुष्याची कहाणी एखाद्या चित्रपटापेक्षा काही कमी नाहीये. चित्रपटात येण्यापूर्वी विद्या जर्मनीच्या लुफ्तान्सा एअरलाइन्समध्ये एअर हॉस्टेस म्हणून काम करत होती. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये वयाच्या विसाव्या वर्षीच तिनं पायलट असलेल्या कॅप्टन अरविंद सिंग बग्गा यांच्याशी लग्न केलं. मात्र सगळं काही सुरळीत सुरू असतानाच लग्नाच्या तीन वर्षानंतर तिच्या पतीचं निधन झालं. सन दोन हजार साली तिच्या पतीचं विमान अपघातात निधन झालं. Captain Arvind Singh Bagga co pilot असलेले विमान पटनामधील एका इमारतीवर कोसळलं, ज्यामध्ये अरविंदचा मृत्यू झाला. पतीच्या निधनाच्या घटनेचं वर्णन करताना विद्या सांगते, ज्यावेळी ही घटना घडली त्या आधीचा दिवस फारच विचित्र होता. कामावर जाण्यापूर्वी माझ्यासोबत विचित्र घटना घडत होत्या. घराची चावी काम करत नव्हती आणि मी घराबाहेरच अडकले होते. माझा कुत्रा घरातच अडकला होता. अशा अनेक उलटसुलट घटना मला जाणवू लागल्या होत्या. विद्यानं आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगितलं की मला असं का वाटतंय की माझ्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे. मात्र हे सगळं संपवून मी कशीबशी फ्लाईट पकडली. जशी माझी फ्लाईट जर्मनीला लँड झाली, माझ्या सुपरवायझरनं मला भारतात परत जाण्यासाठी सांगितलं. मला आधी काही कळेनाच की काय झालंय. मी कारण विचारताच त्यानं प्लेन क्रॅश झाल्याचं सांगितलं. हे ऐकून मला जबर धक्का बसला. माझ्या पतीचं शव देखील पाहायला मिळालं नाही. आयुष्य इतकं सुंदर चालू असताना असं काही घडेल याचा विचार देखील केला नव्हता. शिवाय मी त्यावेळी तेवीस वर्षांची. मला इतक्या लहान वयात इतका मोठा धक्का सहन करणं शक्य होत नव्हतं. मी डिप्रेशनमध्ये गेले. मी पण आत्महत्या करून माझ्या पतीकडे जावं असे विचार माझ्या मनात येऊ लागले. घडलेल्या घटनेनंतर मी काही चुकीचं पाऊल घेऊ नये म्हणून माझ्या घरच्यांनी माझ्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. पण एक दिवस मी घरच्यांची नजर चुकवून घराबाहेर पडले व मेडिकलमधून झोपेच्या गोळ्या विकत घेतल्या व आपल्या रूममध्ये गेले. पण तेवढ्यात वडील रूममध्ये आले व माझ्याशी हसत खेळत गप्पा मारू लागले. वडिलांशी गप्पा मारता मारता मला जाणवलं की मी काय करायला जात होते. मी माझ्या आईवडिलांना असं कसं सोडून जाऊ शकते आणि मी आत्महत्येचा विचार सोडून दिला. या घटनेनंतर विद्याने आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला. विद्या सांगते की तिला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी योगा, मेडिटेशनचा प्रचंड फायदा झाला. पुढे जाऊन विद्याला ॲड फिल्म्स, चित्रपटांच्या देखील ऑफर्स येऊ लागल्या. दोन हजार तीनमध्ये तिनं इंतेहा या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये प्रवेश केला. परंतु दोन हजार सातमध्ये प्रदर्शित झालेल्या चक दे इंडिया या चित्रपटातून तिला मोठी ओळख मिळाली. दोन हजार सातमध्ये विद्यानं Chak de इंडियामधून पदार्पण केलं. विद्यानं दोन हजार नऊमध्ये रामजी लंडनवाले या चित्रपटाचे दिग्दर्शक संजय दायमा यांच्याशी पुन्हा एकदा लग्न केलं. तेव्हा विद्याची ही कहाणी खरोखरच अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.